तर नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Deepak Rocks. तर बघू शकतात आज नांदेडमध्ये भव्य दिव्य सिंदूर यात्रा काढण्यात आलेली आहे. देशासाठी, सैन्याच्या शौर्यासाठी, शहीद झालेल्या जवानांच्या पत्नीसाठी, जवानांच्या समर्थनातही आज महिला मंडळातर्फे नांदेडमध्ये भव्य दिव्य अशी सिंदूर यात्रा काढण्यात आलेली आहे. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, मग बघूयात ब्लॉगमध्ये पुढे सिंदूर यात्रा नांदेडमध्ये कशी निघते ते. चला मग ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तर पॉईंट पण असा निवडला आहे मोर्चासाठी जिथे ट्रॅफिक जामच भयानक व्हायली.
गर्दा करू नये, पुढे यायचा प्रयत्न करू नये. सर्वांनी शिस्तीचं प्रदर्शन करावं अशी आपल्याला विनंती आहे. भारत माता की, भारत माता की, भारत माता की.
बहादुर लड़कियों के लिए एक जोर से अपन तालियां बजाएंगे और सिर्फ महिला वर्ग ही अब आवाज देंगी देश के लिए. बोलो बोलो भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे.
वळ आले आभाळ. तर जसं तिरंगा रॅलीला झालं होतं तसंच होईल.
देशाचे वीर सैनिक
पाऊस वाटतं, पाऊस येईल वाटतंय.
आपल्या देशावर ही यात्रा आपण अशा परिस्थितीमध्ये आपण याला पूर्ण करू.
तर शेवटी पावसाला सुरुवात झालेली आहे.
ही आपल्या नांदेडची शान आहे. हे तिरंगा आपल्या हातात आहे, देशाचा ध्वज आपल्या हातात आहे.
पावसाला सुरुवात झालेली आहे.
काहीच होणार नाही. या पाण्यानं आपण काही पिळून जाणार नाही, आपण काही या वाऱ्यानं उडून जाणार नाही. आपल्या जागेवर ठामपणे उभे राहा. बोलो बोलो भारत माता की, वंदे वंदे.
तर बघू शकतात, पाऊस आला तरी कोणी जागेवरून हटायला तयार नाही. तर ही आहे भारतीय महिलांची ताकद खऱ्या अर्थाने. पाऊस जोरात चालू आहे तरी सुद्धा एक सुद्धा महिला जागेवरून हटायला तयार नाही. पुरुष तरी बाजूला पळून गेलेत, कोपऱ्याने जाऊन थांबलेत बरेच पुरुष, पण एकही महिला पळाली नाही अजून.
बोलो बोलो भारत माता की. पाकिस्तानी आतंकवाद्याने आपल्या बहिणींचे सिंदूर उधळून काढले, त्याच्यानंतर जो आपला
पाऊस आलाय जोरात, पावसामुळे सगळे थांबलेत. आता जिथं जागा भेटेल तिथं थांबलेत. जोरदार पावसामुळे सगळी रॅलीत थांबलेली आहे. आता आजीनं पाणी पकडले आमच्या अंगावर पडायले म्हणून. शेवटी आई ती आईच असते म्हणा. जेव्हा तिला समजलं की मी व्हिडिओ करत आहे तेव्हा मोबाईल वाचवलाय. भर पावसात सुद्धा रॅली चालू आहे. बघू शकतात भाई, पूर्ण नांदेडमध्ये जोरदार पाऊस चालू आहे आणि भर पावसात सुद्धा नांदेडकरांची सिंदूर रॅली चालूच आहे महिलांची. मागे बघू शकतात तर केंद्रीय मंत्री चित्रा वाघ या आल्या होत्या. केंद्रीय मंत्री का राज्यमंत्री आहेत चित्रा वाघ, तर ह्या त्यांचा ताफा आहे पूर्ण. राज्यमंत्री आहेत त्या बहुतेक चित्रा वाघ. तर हा पूर्ण त्यांचा ताफा आहे.
तर मित्रांनो, संपूर्ण नांदेडमध्ये जोरदार पाऊस चालू आहे आणि या जोरदार पावसामुळेच जी सिंदूर रॅली होती ती थांबवण्याचा निर्णय घेतलेला आहे, कारण विजासुद्धा पडत आहेत. तर विजांमध्ये काही दुर्घटना घडू नये म्हणून सगळ्यांनी ठरवून सिंदूर रॅली इथं थांबवण्यात आलेली आहे. सिंदूर रॅलीसाठी स्पेशल चित्रा वाघ आल्या होत्या राज्याच्या मंत्री. आणि हे आहे बघू शकतात वजिराबादचा परिसर, ॲटोचे पूर्ण चाकं पाण्यात आले, तेवढा पाऊस झालेला आहे. तर ब्लॉग आवडला असेल तर नक्की ब्लॉगला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. ज्यांनी अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्या नांदेडकरांनी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.